हरिभक्त परायण साध्वी सोनालीताई करपे यांच्या संगीतमय श्रीराम कथेचा नागरिकांनी लाभ घ्यावा: नारायणशेठ अग्रवाल. महाराष्ट्राचा आवाज साध्वी सोनालीताई करपे महान कर्मयोगी आदरणीय स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त 16/3/2025 ते 23/3/2025 रोजी हरिभक्त परायण साध्वी सोनालीताई करपे, कल्याण स्वामी संस्थान, चकलंबा, बीड यांच्या श्रीश्राव्यवाणीतून संगीतमय श्रीराम कथा आयोजित करण्यात आली आहे. सोनाली दिदी करपे यांचा जन्म चकलंबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे झाला. त्या सद्गुरू कल्याण स्वामी महाराज यांच्या संजीवन समाधीशी जोडलेल्या आहेत. हा मठ सुमारे 1100 वर्षांचा ऐतिहासिक वारसा असलेला आहे. शास्त्रीय संगीतामध्ये विशारद पदवी प्राप्त केलेल्या सोनाली दिदी गेली 20 वर्षे अखंड भारतभर कीर्तन सेवा करत आहे. वारकरी संप्रदायात मुलींसाठी स्वतंत्र शिक्षणाची सोय नव्हती. ही गरज लक्षात घेऊन त्यांनी अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था सुरू केली. मराठवाड्यातील ही पहिली संस्था असून येथे 250 ते 300 मुली कीर्तन व आध्यात्मिक शिक्षण घेतात. दरवर्षी देहू ते पंढरपूर पालखी सोहळ्यात या संस्थेच्या मुली सहभागी होतात. विशेष म्हणजे ही एकमेव फक्त मुलींची दिंडी आहे, जी वारकरी परंपरेतील एक नवा इतिहास घडवत आहे. अशा साध्वी सोनालीताई करपे यांची रामकथा कोपरगावची जनता मंत्रमुग्ध होणारच आहे. सोनालीताई यांचे गोड गायन व विनोदी शैलीतील गायन, संत जनाबाई संपूर्ण चरित्र, श्रीमद भागवत कथा, शिवपुराण कथा, संतांचे उपकार, पतिव्रता कोणाला म्हणावे, सोमवार का धरावा, आई म्हणजे प्रेमाचा सागर अशा विविध विषयांवर सोनालीताई यांचे प्रवचन, व्याख्यान, कीर्तन संपूर्ण महाराष्ट्रभर गाजलेले आहे. आपल्या गोड वाणीतून त्यांनी समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न केला आहे. स्पष्ट आणि मुद्देसूद त्यांची रामकथा ऐकण्याचा दैव दुर्लभ योग कोपरगावकरांना लाभला आहे. तरी कोपरगावकरांनी 16 ते 23 मार्च सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत तहसील कार्यालय मैदानावर याचा लाभ घ्यावा. विशेषतः महिला वर्गांनी साध्वी सोनालीताई करपे यांनी दिलेले मार्गदर्शन नक्कीच ऐकावे, असे आवाहन स्वर्गवासी माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांचे विश्वासू व जुने सहकारी नारायणशेठ अग्रवाल यांनी केले आहे.